रात्री 9:15 वाजेच्या सुमारास कल्याण शहराला जोरदार वाऱ्यासह पावसाने झोडपून काढलं आणि त्या वादळी क्षणी कल्याण पूर्वेतील चिंचपाडा परिसरात एक मोठा दुःखद अपघात घडला. अय्यप्पा मंदिरासमोरून जात असलेल्या एका रिक्षावर अचानक एक भलं मोठं झाड कोसळलं. या दुर्घटनेत रिक्षाचालक आणि दोन प्रवासी अशा तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतांमध्ये दोन पुरुष आणि एक महिला समाविष्ट आहे. पावसामुळे परिसराचा वीज पुरवठा खंडित झालेला असताना महापालिकेच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेतली. मात्र अंधार आणि साधनांची मर्यादा यामुळे बचाव कार्यात अडथळे निर्माण झाले. इलेक्ट्रॉनिक करवतीच्या सहाय्याने झाडाची फांदी कापून रिक्षातील अडकलेल्यांना बाहेर काढण्यात आलं. जखमींना तात्काळ रुग्णवाहिकेतून केडीएमसीच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तिघांनाही मृत घोषित केलं. या दुर्घटनेची माहिती मिळताच शिंदे सेनेचे शहर प्रमुख निलेश शिंदे, प्रशांत काळे, माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यासह आमदार सुलभा गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत केडीएमसीचे आयुक्त अभिनव गोयल, अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड, उपायुक्त प्रसाद बोरकर आणि सहाय्यक आयुक्त उमेश यमगर यांनीही घटनास्थळी पाहणी केली. या दरम्यान बचाव कार्यासाठी स्क्रीन किंवा जेसीबी तत्काळ उपलब्ध न झाल्याची तक्रारही स्थानिकांनी केली आहे. वादळी वाऱ्याच्या या अनपेक्षित तडाख्यात तिघांचा जीव गमवावा लागल्याची ही घटना संपूर्ण शहराला हादरवणारी ठरली आहे. The police news bureau, Kalyan.